तुमच्या इकडे चिंचांचा सीझन चालू झाला का नाही? आमच्या इकडे चिंचा लागल्या बी आणि पिकल्या बी. चिंचा काढूसाठी सानिका आणि मी शेताकडे गेलो. चिंचा काढताना लई वाईट हालत खराब झाली खरं. चिंचांच्या बरोबर तुरीच्या शेंगा बी जाऊन आम्ही काढून आणलाव शेताकडनं आणि गोब्याला बी बरोबर घेऊन गेलाव. तर गोब्या वांग्याच्या रोपाकडे गेल्याबरोबर तिथे वांगं खाऊसाठी आणलं आणि येताना बघितलं तर लोकांनी चांगलं शेतातनं मिरच्या बिरच्या लावल्यानी. आता मिरच्या तुमच्या इकडे लावत्यात काय? ह्या मिरच्या लावलेल्या सगळ्या पिकल्यात आणि एक नंबर मिरच्या असं एक नंबर दिसत होतं बघा. प्रत्येकाच्या शेतात काही ना काहीतरी इकडे लावलंच असतंय. आता शेत काय रिकामी कुणाचं नसतंय. तुरीच्या शेंगा सानिकान दुसऱ्यांच्या शेतातल्या काढून घेतली. विषय असा होता की तुरीच्या शेंगा चांगल्या भरल्या आणि तिला खाऊसक्या वाटल्या. म्हटलं 4-5 तोडून घे, तर चांगल्या 20-25 तोडून घेतली तिनं तुरीच्या शेंगा खाऊसाठी. थांब म्हणलो, जास्त घेऊ नको, कोणीतरी बघितलं तर मारती बिरतील. तरी बी सानिका तोडुली आणि मग मुठी मारून तोडून घेऊन गेली. लोकांनी शेतात मसुरा बी लावल्यानी, खरं त्या उसात लावल्यानी. आता ही एक नवीनच पद्धत आहे उसात मसुरा लावायची. येता येता मग विहिरीकडे बी गेला. विहिरीकडे गेल्यावर बघितलं पाणी बी लई भरलं. खरं ही विहीर आमची नव्हे, दुसऱ्यांची. आणि तिकडे पाणी बघूसाठी केवढा आहे तेवढा आम्ही गेलो. आणि उन्हाळ्यात बी चांगलं पाणी असतं या विहिरीसनी. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ऊस पिवळा असता हे मला आजच कळलं. आणि ह्या ऊसास म्हणत्यात काय कमेंटमध्ये सांगा. घराकडे येऊन बघितलं तर मम्मी शेनिया लावली. आता शेनियांचा बी सीझन चालू झालाय. तुमच्या इकडे शेनिया लावतीसात काय? या शेनिया उभ्या बंबात घालूसाठी लावलेत, कारण पाणी गरम करूसाठी.